नमस्कार मंडळी, मी मयुरी राजेश कासकर. आज आम्ही माहेरवाशिणींच्या साडी वाटपासाठी निघालो आहोत. साडी वाटप म्हणजे नक्की काय, चला तर जाऊन जाणून घेऊया. आज आम्ही वेसावकर, हो आम्ही वेसावकर, आमची ओळख म्हणजे पहिली वेसावकर. आज आमच्या या वेसावे गावात नारळी पौर्णिमा आणि दहीहंडी मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या थाटामाटाने साजरी केली जाते आणि दरवर्षी हा मान प्रत्येक एक एक गल्लीला दिला जातो. आज आम्ही इथे तुम्ही बघू शकता की आज आम्ही मांडवी गल्लीच्या महिला सदस्य निघालो आहोत, ते म्हणजे आपल्या माहेरवाशिणींना त्यांच्या भावाकडून ही साडी, मानाची साडी आम्ही त्यांना आग्रहाचे आमंत्रण करण्यासाठी वाजत गाजत निघालो आहोत. तर तुम्ही नक्की बघा पुढच्या व्हिडिओमध्ये आणि आमच्या आपला कोलीवाडा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बोला गोविंदे गोपाल कृष्ण महाराज की.
नमस्कार. आज आमचा मांडवी गल्ली कोळी जमात संस्थेचा हा सोहळा दहीहंडीचा 9 वर्षाने आलेला आहे. म्हणून आम्ही थाटामाटाने मोठा मान आधी आमच्या माहेरकरणींना देतो, कारण की त्याही तेवढ्याच उत्साहाने आमच्या या सोहळ्याला भाग पाडतात. म्हणून आज आम्ही त्यांना साड्या वाटपच्या दिवशी त्यांना साडी द्यायला आलेलो आहे. मानपण करण्यासाठी आमची बहीण आलेली आहे. तिला आम्ही हा साडीचा मान देऊन मोठ्या मनाने तुमचं स्वागत आहे. गोविंदे
गोपाल कृष्ण महाराज की जय. गोविंदा गोविंदा गोविंदा. 2024 चे मानकरी मांडवी गल्ली कोळी जमात संस्था, आम्ही चाके परिवारतर्फे आलेलो आहोत.
लाडक्या बहिणीला घेऊन आलेलो आहोत आम्ही
दहीहंडीसाठी. नक्की या.
माझ्या भावाने दहीहंडीची साडी पाठवली, त्याचा मी अभिमान मानते. आणि माझ्या वहिनी घरी घेऊन आले, त्यांना पण अभिनंदन मानून त्यांचं स्वागत केलेलं आहे.
गोविंदे गोपाले. हांडी कुणाची? मांडवी गल्लीची. माहेरकरीनो मांडवी गल्लीच्या हांडीला यायचं, 9 दिवस एन्जॉय करायची आणि खाऊन पिऊन मजा करायची.
तुम्ही आम्हाला माहेरकरीला मान दिला, हा मला खूप अभिमान वाटतो.
गोविंदे.
बंद कर.
मला सांग काय बोलू, मी बोल. हा.
चम्मच.
हाबूस करतो.
गोविंदे गोपाला.
गोविंदे गोपाले. गोविंदे गोपाले. आमच्या लाडक्या बहिणीला श्रिया हे हंडीची साडी घेऊन आलेलो आहे, याचा मान स्वीकार आणि ये.
आमचा मान स्वीकारावा.
मान स्वीकार आणि ये हा बाय. आणि उद्या पूजा पण आहे जीवदानीची, ते या. आणि सगळे माहेरकरणींचू मस्त मजा करा.
एन्जॉय करा, मजा करा.
काय मग वहिनीकांशी चुकलं ते माफ करा.
एवढं आग्रहाचं निमंत्रण केलं, मन भरून आलं. अशाच आम्हाला आमचा मानपान करा. Thank you.
ये.
बनशींचा आशीर्वाद पहिला लागते भासाना.
या सगळ्या जणी.
गोविंदे
मांडवी गल्लीची.
कुणाची?
मांडवी गल्लीची.
गोविंदा कुणाचा?
मांडवी गल्लीचा.
2024चे मानकरी मांडवी गल्ली कोली जमात संस्था. तर आम्ही आमच्या आज लाडक्या बहिणीला आग्रहाचे निमंत्रण करण्यासाठी आलेले आहेत. पाटील परिवारतर्फे ही भेट स्वीकारावे. गोविंदे
गोपाले.
आणि सर्व सुनांकडून पण आमच्या माहेरकरणींना
गोविंदे गोपाले.
आम्ही इथे आमच्या माहेरवाशिणीला दीपाताईला इथे साडी, मानाची साडी दहीहंडी उत्सवाकरिता घेऊन आलो आहोत आणि तिला आग्रहाचे आमंत्रण इथे करण्यात येत आहे.
आम्ही नक्की येऊ हंडीला. किती दिवस बोलवणार?
7 दिवस. गोविंदे
गोपाले.
गोविंदे
गोपाले.
गोपालकृष्ण महाराज की
जय.
बोलू? तर आम्ही इथे यांच्या भावाकडून, म्हणजे आमचे जे मिस्टर आहेत, आमची दीपाताई आहे, आमची माहेरवाशीण आहे, आमची निकिताताई आहे, माहेरवाशीण आहे, त्यांना ही मानाची साडी देत आहोत आणि आग्रहाचे आमंत्रण दहीहंडी उत्सवाकरिता करीत आहोत. बोला गोविंदे गोपाल कृष्ण महाराज की
गोपाले. जय.
वेसावकरांचा सण यो आईला हौशे मौजेचा, 9 वर्षांनी मान यो मिळला आमचे मांडवी गल्लीला. हे वेसावकरांचा सण यो आईलाय हौशे मौजेचा, 9 वर्षाने मन यो मिल्ला आमचे मांडवी गल्लीला. घरादाराची पोराबालांची सप्त्याला जातान मांडवीकर. घरादाराची पोराबालांची सप्ता गाजवितान मांडवीकर. मांडवीकर आम्ही मांडवीकर, दही हांडीन नाचतो मांडवीकर. मांडवीकर आम्ही मांडवीकर, दही हांडीन नाचतो मांडवीकर. गावान काठी मिरवून रामाचे देवलाने आईली, गुरुदत्त बँडचे तालाव पोरपोरी नाचावा लागली. गावान काठी मिरवून रामाचे देवलाने आईली, डीजेचे तालाव पोरपोरी नाचावा लागली. कृष्ण जन्माला गुलाल उरवितान मजाई करतान मांडवीकर. कृष्ण जन्माला गुलाल उरवितान धमाली करतान मांडवीकर. मांडवीकर आम्ही मांडवीकर, दही हांडीला नाचतो मांडवीकर. मांडवीकर आम्ही मांडवीकर, दही हांडीला नाचतो मांडवीकर. काठीला खांदा लाविला गल्लीचे अध्यक्षांनी, हरिनामाचा गजर करतान गल्लो गल्ली. कृष्ण जन्माचा मान यो मिलते मांडवी गल्लीला, मांडवीकरांचा जल्लोष होते 12:40ला. माहेरकरणी येतान शोभा वाढवितान मजाही करतान मांडवीकर. लोकाई जमतान हंडी फोरितान मजाही करतान वेसवकर. मांडवीकर आम्ही मांडवीकर, मजाही करतो मांडवीकर. मांडवीकर आम्ही मांडवीकर, हंडीन धमाल करतो मांडवीकर. ढोल ताशे वाजतान, बँड बाजे वाजतान, हंडी मिरवितान मांडवीकर. ढोल ताशे वाजतान, बँड बाजे वाजतान, दही हंडी मिरवितान मांडवीकर. मांडवीकर आम्ही मांडवीकर, जल्लोष नाचतान मांडवीकर. मांडवीकर आम्ही मांडवीकर, धमाल करतो मांडवीकर.